सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. अशाच काही भागात मुसळधार पाऊस पडतो आहे, तर काही भागात रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. पण पुढे काही दिवसात महाराष्ट्रात कसा पाऊस पडेल, कोणत्या भागात किती पाऊस पडण्याचा अंदाज आहे, याबाबत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज अहमदनगर येथे अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील हवामानाचा अंदाज पाहता दक्षिण महाराष्ट्रातील काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर आणि सांगलीच्या पूर्व भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नगरचे दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार सरी पडू शकतात.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आता नगर या ठिकाणी आहे. नगरहून दोन रोडवर जात असताना या ठिकाणी एक नगर जिल्ह्यासाठी खास करून अंदाज देणार आहे. आज आहे 16 ऑगस्ट. 16 ऑगस्टपासून आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल, पण नगर जिल्ह्यामध्ये 19 ऑगस्टपासून ते 2 सप्टेंबर चांगला पाऊस पडणार आहे. वडे नाले वाहणारा पाऊस आहे आणि तो या नगर जिल्ह्यात नाही तर तो बीड जिल्ह्यात, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, संपूर्ण महाराष्ट्रात 19 ऑगस्टपासून ते 2 सप्टेंबर दरम्यान चांगला मोठा पाऊस पडणार आहे. आणि पुन्हा सातारा, सांगलीकडे परत एक पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. बीड जिल्ह्यात देखील जास्त पडणार आहे, लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे, उस्मानाबादकडे पडणार आहे, परभणीकडे पडणार आहे, संभाजीनगर त्या भागात देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस 19 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरचा राज्यात सर्वत्र पाऊस पडणार आहे. आज देखील 16-17ला आहे पाऊस, पण थोडा भाग बदलत आहे, पण 19 तारखेपासून मात्र चांगला पाऊस पडणार आहे आणि याच्यामुळे या पावसामुळे पिकाला जीवदान भेटणार आहे.